प्रतिज्ञा पाठ्यपुस्तकातील. लेखक - यदुनाथ थत्ते. वाचक स्वर - Dilip Yashwant Jane, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. सारे भारतीय माझे बांधव आहेत. पाठ्यपुस्तकातल्या प्रतिज्ञेतील दुसरे वाक्य आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. आपल्या संविधानात असे स्पष्टपणे म्हटले आहे की जात, धर्म, वंश, भाषा किंवा स्त्री पुरुषत्व अशा कोणत्याही कारणांनी इथे नागरिका नागरिकात पक्षपात किंवा भेदभाव केला जाणार नाही. प्रतिज्ञेत हे वाक्य आले आहे ते ही जाणीव निर्माण करण्यासाठी. पण आपण अजून माणसाकडे माणूस म्हणून पाहायला शिकलो नाही. आपण अंगावरचे कपडे, कपाळावरचे शिक्के आधी शोधतो आणि त्यावरून काय ते ठरवतो. आपल्या देशाची विपन्नावस्था आहे त्याच्या मुळाशी हे कारण आहे. शाळेतल्या मुलांना मी विचारले, सारे भारतीय माझे बांधव आहेत असे तुम्ही म्हणता, मग मुलींचे काय? त्याही तुमच्या बांधव आहेत काय? मुले थोडी विचारात पडली. मी म्हणालो, ही प्रतिज्ञा हिंदी, इंग्रजी पुस्तकांच्या सुरुवातीलाही आहे. ती तुम्ही पाहिलीत? त्यात काय म्हटले आहे? एक मुलगा म्हणाला, हिंदी पुस्तकात भाई बहन असे म्हटले आहे. दुसरी मुलगी म्हणाली, इंग्लिश पुस्तकात ब्रदर्स अँड सिस्टर्स असे लिहिले आहे. महात्मा फुल्यांचा महाराष्ट्र म्हणून आपण भगिनी शब्द वगळला काय? पण बांधवमध्ये बंधू भगिनी दोन्ही येतात. बांधव म्हणजे आपल्याशी बांधलेले. मग हिंदीतही बांधव शब्द चालला असता की नाही? खरे म्हणजे चालायला हरकत नाही. तुम्ही कधी गुरुजनांना, बाईंना याबद्दल विचारले? पाठ्यपुस्तक मंडळाला याबाबत पत्र लिहावे असे कधी तुम्हाला वाटले? आम्हाला कोणी सुचवले नाही, आम्हालाही सुचले नाही. कारण शिक्षण म्हणजे विचार करणे असे कोणी आपल्याला कधी सांगत नाहीत. शिक्षण म्हणजे पाठांतर अशी आपली समजूत आहे. ज्याचे पाठांतर चांगले, स्मरणशक्ती चांगली तो हुशार असे आपण समजतो. मुले गंभीर झाली. मी म्हणालो, आपले जे सामाजिक मानस पिढ्यानपिढ्या बनले आहे, कळत नकळत जी शिकवण अंगवळणी पडली आहे त्यात स्त्रियांबद्दलची अशी उपेक्षा बुद्धी असते. म्हणून खरे तर मुद्दाम या गोष्टीची नव्याने जाणीव करून देण्यासाठी बंधू भगिनी असा शब्द वापरायला हवा होता. ज्या समाजात स्त्रियांबद्दल तुच्छता बुद्धी असते त्याला हे शिकवावेच लागते. एक मुलगा म्हणाला, आम्ही तर मातृदेवोभव हे पहिल्यांदा म्हणतो, पण दुसऱ्या बाजूला न स्त्री स्वातंत्र्य महर्ती, स्त्री ही स्वातंत्र्याला पात्र नाही असेही म्हणतो ना. तुलसीदासांनी तर ढोल गवार शूद्र नारी हे सब ताडन के अधिकारी, ढोल, मूर्ख, शूद्र, पशु आणि स्त्री हे सगळे मार खाण्याच्याच लायकीचे असे समाज मानतो असे दुःखाने म्हटले आहे. पण ते जाऊ द्या.
खरोखर सारे भारतीय आपले बांधव म्हणा, बंधू भगिनी म्हणा आहेत काय? त्यांच्याशी आपण प्रेमाने समतेने वागतो काय? मुले म्हणाली हो. मी विचारले, आपल्या आसपास देशात इतरत्र सार्वजनिक विहिरींवर हरिजनांना अस्पृश्यांना मोकळेपणाने बरोबरीच्या भावनेने पाणी भरता येते काय? मुले म्हणाली हो. आपण वर्गात हो किंवा नाही म्हणून परिस्थिती काही पालटणार नाही. वर्तमानपत्रे तुम्ही वाचता की नाही? वाचतो की. त्यात अशा बातम्या कधी वाचण्यात आल्या का की या देशात हरिजनांनी म्हणा अस्पृश्यांनी म्हणा गावातून गाजावाजा करत लग्नाची मिरवणूक काढली म्हणून त्यांना मारहाण झाली, सार्वजनिक पाणवठ्यावर त्यांनी पाणी भरण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांच्यावर बहिष्कार पडला, देवळात जाण्याची इच्छा धरली म्हणून त्यांना मारहाण झाली. विनोबांसारख्या सत्पुरुषाला बिहारमध्ये देवघराच्या मंदिरात आपल्या हरिजन साथींना घेऊन जाण्याबद्दल मारहाण झाली होती. पण त्या जुन्या गोष्टी झाल्या, आता तसे घडत नाही. आता तसे घडत नसेल तर चांगलेच आहे. पण आपल्या शाळेच्या 5 मैलाच्या परिसरात काय स्थिती आहे तिचे सर्वेक्षण करायला काही हरकत आहे काय? नाहीतरी समाजसेवा या विषयात सर्वेक्षणाचा अंतर्भाव आहेच. आम्ही सर्वेक्षण करू. पंढरपूरला आळंदीहून वारकऱ्यांची दिंडी जाते. विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ अशा अभंगाने ते आकाश दुमदुमतात. पण त्या दिंडीतच आता आतापर्यंत सवर्ण आणि अवर्ण असे दिंडीचे दोन भाग मध्ये घोडे अडवून केले जात असत. त्याविरुद्ध सत्याग्रह करावा लागला होता. तेही आता जुने झाले. ठीक आहे, मी काय म्हणतो आणि तुम्ही काय म्हणता ते सोडून देऊ. पण देशात कुठेही असा भेद केला जात असेल तर सारे भारतीय माझे भाऊ बहिणी आहेत असे आपल्याला म्हणता येईल का? नाही. असा भेदभाव करत असताना सारे भारतीय माझे बांधव आहेत असे म्हणणे ढोंगीपणाचे होईल नाही का? हो, ढोंगीपणाचे होईल. तुम्ही आमचे भाऊ बहिणी आहात, पण आमच्या विहिरीवर पाणी भरू नका, आमच्या कपबशीत चहा पिऊ नका, आमच्या न्हाव्याकडून हजामत करून घेऊ नका, कारण तुम्ही आमचे भाऊ बहिणी आहात असे आपण म्हणू शकू का? निश्चितच नाही. असे कुठे घडत असेल तर ते थांबले पाहिजे, यासाठी तुम्ही खटपट कराल? केली पाहिजे. असा भेदभाव करणे हा कायद्याने गुन्हा आहे हे लोकांना समजून सांगाल? प्रयत्न करू. या देशातले निम्मे लोक दारिद्र्य रेषेखाली आहेत, ठाऊक आहे तुम्हाला? ऐकले आहे. त्यांना काय आपण असे सांगणार की तुम्ही आमचे बांधव आहात, तुम्ही उपाशी राहा? नाही. मग त्यांच्यासाठी काय कराल? त्यांना खायला देऊ. कायमचे द्याल? मुले पाहतच राहिले. मग एक मुलगा हळूच म्हणाला, नाही, त्यांना काम द्यायला पाहिजे. लाचारीने भिक्षेकरी म्हणून काय म्हणून त्यांनी जगावे?
बरोबर. कामाची शक्ती आणि इच्छा असणाऱ्या प्रत्येक धडधाकट माणसाला वाजवी मोबदला देणारे काम मिळाले पाहिजे, होय ना? होय. समजा घटनेने तो हक्क मान्य केला आणि त्यांनी आपल्या श्रमातून वस्तू निर्माण केल्या, पण त्या खपल्याच नाहीत, तर त्यांचा हा हक्क कायम राहील नाही. मग स्वदेशीचे व्रत घेणार? एक वस्तू देशात तयार झाली आहे, दुसरी परदेशात, कोणती घ्याल? देशी. एक वस्तू भांडवलप्रधान तंत्राने निर्माण झाली आहे, दुसरी श्रमप्रधान तंत्राने, कोणती घ्याल? श्रमप्रधान तंत्राने. पण तुमच्या जोड्यांवरून, कपड्यांवरून तसे दिसत नाही. तुम्हाला तुमच्या गणवेशाचे रंग सांगतात, कपडे कसे शिवलेले पाहिजेत ते सांगतात, मग त्या कपड्यांची बनावट कशी असावी हे सांगायला नको? सांगायला हवे. तुम्ही तुमच्या मुख्याध्यापकांना सांगा की गणवेशातला ब्लाऊज किंवा सदरा हा खादीचा, हातमागाचा किंवा वीज मागावर विणलेल्या कापडाचा असावा. ते जरूर मान्य करतील. स्वदेशी म्हणजे आपल्या जवळचा, तो आपल्या मदतीला अधिक पात्र. एक मुलगा म्हणाला, लोकमान्य टिळकांनी, गांधींनी स्वदेशी, बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण हा मार्ग सांगितला होता. होय, तेव्हा बाजारात वस्तू खरेदी करताना तिचा पैसा कोणाला जाणार त्याची विचारपूस आपण केली पाहिजे, होय ना? आम्ही चौकशी करू. अपंगसुद्धा आपले भाऊ बहिणी आहेत ना? होय. मग आपल्या घरात अपंगाने तयार केलेली एखादी वस्तू दरवर्षी घ्यायची असे ठरवता येईल. होय. निराधार मुले आपली भाऊ बहिणी आहेत की नाही? होय. 70 कोटींच्या देशात मुले निराधार कशी होतात? निराधार मुलांसाठी बाबा आमटे यांनी गोकुळ उभारायचे ठरवले तेव्हा साने गुरुजी कथामालेच्या मुलांनी पुढाकाराने काय केले माहीत आहे? नाही. काही शाळातल्या मुलांनी एक दिवस एक वेळचे जेवण सोडले आणि ते पैसे शाळेत जमा करून गोकुळ सहयोग म्हणून पाठवले. मुलांनी मुलांसाठी 4 लाख रुपये जमा केले. विकलांग वर्षात प्राथमिक शाळातील काही मुलांनी 25-25 पैसे जमा केले आणि त्यातून 1000 अंधांना पांढऱ्या घंटा बसवलेल्या काठ्या दिल्या, 250 लंगड्यांना कुबड्या दिल्या, 5-6 जणांना टेलिफोन बूथसाठी अनामत रकमा दिल्या. अपंगांना काम करण्यासाठी आणि काम शिकवण्यासाठी आता एक केंद्र सुरू होणार आहे. सारे भारतीय आपले भाऊ बहिणी असतील तर असे काही करता आले पाहिजे. आपल्या देशात 70% लोक अद्याप निरक्षर असल्याने जगाच्या ज्ञानाचे दरवाजे त्यांना बंदच आहेत. विद्यार्थी त्यांना असे तर सांगणार नाही की तुम्ही आमचे बांधव आहात म्हणून निरक्षर राहा. पहिलेतून परिस्थितीपायी निम्म्या विद्यार्थ्यांना शाळा सोडणे भाग पडते, त्यांना आपण काय सांगणार? समाजात अनेक तऱ्हेचे अन्याय, दास्य, विषमता आणि वैर विद्वेष आहेत. अनेकांना त्यामुळे कष्ट भोगावे लागतात. अन्याय, दास्य, विषमता आणि वैर विद्वेष याची कारणे समजून घेऊन त्यांच्या निवारणार्थ झटण्याची मनोवृत्ती विद्यार्थ्यात जोपासली गेली पाहिजे. आपल्या संविधानाने आरंभी स्पष्टपणे सांगून ठेवले आहे की भारत एकात्म, संपन्न आणि सबळ व्हायचा असेल तर न्याय, स्वातंत्र्य, समता आणि आपलेपणा यांच्या आधारे या समाजाची पुनर्रचना केली पाहिजे. प्रतिज्ञेचा पाठ करताना ही शिकवण मनावर ठसली पाहिजे. आम्ही ठरवू आणि करू, कारण सगळी मुले, कारण सारे भारतीय माझे बंधू भगिनी आहेत.
धन्यवाद.